नमस्कार. महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज व इशारे असे आहेत. पुढील 5 ते 7 दिवस कोकण गोव्यात हवामान कोरडे राहील. मध्य महाराष्ट्रात आज हवामान कोरडे राहील. आज मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. तर विदर्भात काही ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस आणि गारा पडण्याची शक्यता आहे. 9 ते 11 एप्रिल कोकण गोवा वगळता उर्वरित राज्यात काही ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. राज्याच्या कमाल तापमानात पुढील 5 दिवसात हळूहळू 1 ते 2 डिग्रीने घट होण्याची शक्यता आहे. पुणे आणि परिसराचा हवामानाचा अंदाज बघूया. आज आकाश अंशतः ढगाळ राहील. 9 व 10 तारखेला आकाश मुख्यतः निरभ्र राहून दुपारी किंवा संध्याकाळी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. 11 व 12 तारखेला आकाश अंशतः ढगाळ राहून हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याची शक्यता आहे. पुढील अपडेटसाठी वेळोवेळी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.